नमस्कार, मी प्रसन्न जोशी, बायोस्कोप मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला कल्पना आहे की आजच्या काळामध्ये जेव्हा दोन राष्ट्राच्या प्रमुखांमध्ये चर्चा होत असताना एका राष्ट्राचा प्रमुख दुसऱ्याला खिसगणतीत नसल्यासारखा वागवतो अशी घटना घडते, तर दुसरीकडे ज्या महान व्यक्तिमत्वाला देशातच नव्हे जगात मान दिला जातो, भारतासाठी तर ते राष्ट्रपिता आहेत आणि जगामध्ये शांततेचे दूत आहेत. आईन्स्टाईन म्हणून गेले होते की असा माणूस 20व्या शतकात पृथ्वी तलावर चालला आहे, भविष्यातल्या पिढ्यांना खरं वाटणार नाही, असे महात्मा गांधी. पण त्यांच्याही बद्दल एक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न चालू असतो. पण फक्त गांधी या व्यक्तीपुरता नाही, गांधींचे विचार आजच्या काळात अधिकाधिक प्रस्तुत कसे ठरतायत याच्या कसोटीचे क्षण पाहणारा आजचा काळ आहे. आणि याच अनुषंगाने या गांधी विचारांवर विमर्श करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी एक फार सुंदर उपक्रम पुण्यामध्ये होणार आहे. येत्या 7, 8 आणि 9 मार्चला गांधी स्मारक तर्फे गांधी विचार साहित्य संमेलन होत आहे आणि त्याच्या आयोजकांमध्ये एक आहेत युक्रांदचे आणि गांधी स्मारकचे प्रमुख पदाधिकारी डॉक्टर कुमार सप्तर्षी सर आणि त्याचप्रमाणे सिद्धहस्त लेखक, साहित्यिक, माजी साहित्य संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांतजी देशमुख यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत याच गांधी विचार साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने. मी पहिल्यांदा सप्तर्षींपासून सुरुवात करेन, त्यानंतर देशमुखांकडे जाईन. सप्तर्षी सर, सगळ्याच अर्थानं हे संमेलन ज्या काळात घडते त्याचा तो महिमा फार मोठा आहे. त्या काळामध्ये अजूनही गांधी आपल्याला संमेलन करण्या इतका रिलेव्हंट वाटतात, तर त्याबद्दल आम्हाला सांगा, तुमची एक पहिली भूमिका मांडा.
आमची महाराष्ट्र गांधी स्मारक निधी संस्था गांधीजींच्या हत्येनंतर 15 दिवसांनी स्थापन झालेली. तेव्हा अंतरिम सरकार होतं. पंडित जवाहरलाल नेहरू, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अबुल कलाम आझाद, राजेंद्र प्रसाद आणि देशातल्या सर्व प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशी ती मीटिंग होती. आणि त्यात त्यांनी असं ठरवलं की गांधींचा आपण सूड तर घेऊ शकत नाही हत्येचा, कारण मग ते गांधी विचाराला मारक होईल, म्हणून आपण सर्वांनी गांधींना बाय स्पिरिट जिवंत ठेवायचं, हे ध्येय आमचं. या ध्येयानुसार इथे आमची शिबिर होतात, गांधी दर्शन शिबिर, अनेक ऍक्टिव्हिटी आहे, थिएटर आहे, लायब्ररी आहे, प्रकाशन विभाग आहे. तर या सगळ्याचा आणखीन मोठा एक परिणाम करण्यासाठी आजच्या काळात त्याची आवश्यकता वाटली, म्हणून आम्ही हे गांधी विचार साहित्य संमेलन मोठ्या प्रमाणात भरवत आहोत. त्याचा परिणाम व्हावा, कारण आज आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक सगळ्याच क्षेत्रामध्ये अगदी अवनतीची कळा आलेली आहे आणि ते कुणी सुधारू शकेल असं विचारलं तर कोण म्हणतं बुवा हे सुधारण्याच्या पलीकडे आहे, आपली तर कुवत नाही.
हं.
पालकमंत्री नावाचे एक मी आमदार असताना जे होतं ते अगदी मामूली जागा होती, मुख्यमंत्र्याचाच अधिकार असायचा, पालकमंत्री जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष असायचा.
हं. हो.
आता सर्वांना आपापल्या जिल्ह्याचा मालक व्हायचंय, आपापल्या जिल्ह्याचं CM व्हायचंय. आता अशा परिस्थितीमध्ये नागरी समाजानं उठाव केला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
हं. हं.
नागरी समाजातला पुढाकार घेण्याची आमची नैतिक जबाबदारी आहे आणि आपला देश प्राचीन असल्या कारणानं आपल्याकडे पॉलिटिकल विजडम, सोशल विजडम याचा प्रचंड मोठा साठा आहे, ऋषीमुनीपासून ते महात्मा गांधींपर्यंत.
बरं. हं. हं. हं.
तर त्याचा वापर समाजाला जाग करण्याकरता करायचा आहे.
बरं.
लोकशाहीचं प्रतिनिधीशाहीत रूपांतर होतंय, तर लोकांनी परत पुढाकार घेणं आवश्यक आहे.
हं.
म्हणजे प्रतिनिधी हे मर्यादेत राहतात, ते 5 वर्षाचे टेम्पररी असतात.
हं.
लोक नावाची चीज मात्र सातत्यानं हजारो वर्षापासून आहे, तर ती हजारो वर्षापासून आहे तर त्यांचं विजडम हे हजारो वर्षापासूनच आहे.
हं. हो.
आणि या सगळ्याचा अर्क आहे महात्मा गांधी. आणि महात्मा गांधींना आता जगामध्ये मान्यता आहे, त्यांच्यावर सर्वात जास्त पुस्तकं निघताय, त्यांचा सिनेमा सगळ्यांना माहिती आहे.
हं. हो.
सर्व हा एकच माणूस आहे ज्याचा वाढदिवसाला सर्व जगभर स्मरण केलं जातं.
हो.
जवळजवळ 90 देशामध्ये अहिंसा दिन म्हणून 2 ऑक्टोबर ही त्यांची जयंती तो पाळला जातो.
हो.
अनेक देशांमध्ये गांधी भवन आहेत, गांधी संस्था आहेत.
हं.
तर हा आपला राष्ट्रपिता आहे हे आपण विसरलो, विस्मरण करून कसं चालेल आपल्याला? तर त्याला जागृत केलं, कारण संत, द्रष्टे, महापुरुष, ऋषी, मुनी हे मरत नसतात, ते विचार रूपामध्ये समाजामध्ये जिवंतच असतात.
हं. हं.
आणि ज्या ज्या वेळेला गरज पडते तेव्हा ते विचार आपण परत जागृत करतो.
हं. हं.
त्या दृष्टीने हे साहित्य संमेलन गांधी विचाराचं आम्ही करतो आहोत. 30 वक्ते येणार आहे त्याच्यात, त्यामुळं एक जागरण मोठं होणार आहे.
बरं. बरं.
त्याचे अध्यक्ष आहेत सुरेश द्वादशीवार संमेलनाचे, ते भाष्यकार म्हणून गांधींच्या विचारावर मानले जातात.
हो. हो. खरं आहे. हो.
आणि त्या उद्घाटन करणारे मनोज कुमार झा नावाचे खासदार, ते गांधीवादी आहेत, मित्र आहेत आमचे, आणि ते येणार आहे उद्घाटनाला.
हो. बरं.
आणि समापनाचं जे करणार आहेत ते सोनम वांगचुक लडाखचे, ते स्वतः येणार आहेत.
बरं. वाह! हो, लडाख.
तर असा हा कार्यक्रम आहे, त्याचा थाट अखिल भारतीय संमेलनाचा आहे.
बरं.
म्हणून इथं बुक स्टॉल असणार, वेगळे स्टॉल असणार, भोजन असणार, नाश्ता असणार, सगळं असणार, निवासाची व्यवस्था असणार.
बरं. अगदी. बरं, बरं.
नाही, काही चिंताच नाहीये. गांधी स्मारक निधीने जर का मनावर घेतला असेल तर चांगल्याच प्रकारचा तो कार्यक्रम होईल. मी लक्ष्मीकांत देशमुख सरांकडे जातो. डॉक्टर लक्ष्मीकांत देशमुखही आपल्यासोबत आहेत. देशमुख सर, तुमच्या संमेलनाध्यक्षामधल्या गाजलेल्या भाषणानंतर राजा तू चुकलास हे सांगण्याची आपण धाडस दाखवलं होतं आणि त्या राजाचा राजधर्म या राष्ट्रपित्यानं फार आधीच दाखवून ठेवला होता. आणि गांधीजी म्हणाले होते की माझं जीवन हाच माझा संदेश आहे. माझं आपल्याला विचारणं आहे की संमेलनं अनेक होतात आणि त्या सगळ्या संमेलनाबद्दल आपल्याला कौतुक आदरही आहे, पण या संमेलनांच्या गर्दीमध्ये आता हे आणखी एक संमेलन आहे, तर हे आणखी एक ठरू नये, ते गांधी विचारांचं संमेलन वेगळं आहे, तर ही या संमेलनातली वैशिष्ट्य तुम्ही काय सांगा?
हे अतिशय वेगळं संमेलन आहे. मला वाटतं की भारतात प्रथमच गांधी विचाराला वाहिलेलं संमेलन होत आहे. हे तर वेगळेपणा आहे. आम्हाला सातत्यानं पुढे करावायचं आहे. आता प्रतिसाद कसा मिळतो ह्यावर बरंच अवलंबून आहे, परंतु आम्हाला खात्री आहे, कारण हे वेगळेपणा आहे. आणि आज जे प्रदूषित वातावरण देशात चाललेलं आहे, सामाजिक आहे, आर्थिक आहे, खास करून धार्मिक आहे आणि एक सौहार्द संपलेला आहे. आणि गांधीजींचं मूळ तत्व होतं की प्रेम, करुणा, अहिंसा हे आपण विसरत चालले आहोत. आज आपला समाज मोठ्या प्रमाणात हिंसक किंवा हिंस्र होत चाललेला आहे. अशा अनेक घटना घडत यावर मन सुन्न होत असतं. अशा वेळी गांधी हा किती प्रासंगिक आहे, किती प्रस्तुत आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. तुम्ही जे बोललात ना, मी राजा चुकत आहे हे भाषण केलं बडोद्याला, तर हे केवळ गांधी सारखा मोठ्या महात्माची प्रेरणा करून आम्ही बोललेलो आहोत.
हो
तो महापुरुष होता, आम्ही जे फॉलोअर आहोत, आम्ही विश्वास आहोत म्हणून फार मोठं कसं असेल, परंतु गांधी स्मरण केलं पाहिजे.
हो हो
आणि मुख्य म्हणजे आजचे जे सर्व जटिल झालेले प्रश्न आहेत, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक आणि इव्हन धार्मिक प्रश्न, ह्या सर्व प्रश्नाचं जर आपल्याला उत्तर हवं असेल तर गांधी विचाराकडे आपल्याला गेलं पाहिजे, समीक्षा केली पाहिजे आणि गांधी विचाराच्या परिप्रेक्ष्यामध्ये आपल्याला नव्यानं विचार करून तोडगा काढला पाहिजे.
बरं. हो
त्यासाठी आपण हे संमेलन घेत आहोत. ह्याचा एक मागचं माझी आमची अशी भावना आहे की गांधी विचार हा भारताचा आत्मा आहे आणि गांधी विचार हा भारताचा मध्यवर्ती विचार आहे, जो जास्तीत जास्त लोकांना आजही मान्य आहे आजच्या काळात देखील.
हो हो
आणि असे जे माणसं आहेत परंतु ते आज त्याला आवाज नाहीये, त्याला तो आवाज मिळावा आणि त्याचबरोबर त्याच्या मनातला जो आतला आवाज आहे तो जागृत व्हावा आणि गांधीप्रमाणे आपणही व्यक्त व्हावं आणि त्यासाठी हा उपक्रम घेत आहोत आणि त्यासाठी विविध वक्ते आपण घेतलेले.
हो हो हो. मी पुन्हा एकदा सप्तर्षी सरांकडे जाईन. आज आपले दोघेही आपले वक्ते म्हणा, पाहुणे म्हणा बायोस्कोपचे, हे दोघे डॉक्टर आहेत. दोघांची डॉक्टरकी वेगवेगळी आहे जरा. मी सप्तर्षी सरांकडे जातो. सप्तर्षी सर, या निमित्तानं तुमच्याशी सुद्धा बऱ्याच काळाने बोलता येत आहे आणि तुमच्या संघटनेसारखेच तुम्ही सुद्धा ऍक्टिव्ह आहात. युवक क्रांती दलाचे युवकच शोभताय तुम्ही. माझा आपल्याला प्रश्न आहे की गांधी विचारांच्या प्रस्तुतेच्या बाबतीत आज आपल्याला पाहायला मिळतंय अनेक अशा प्रकारचे आयकन्स दाखवण्याचा प्रयत्न होतो, सादर करण्याचा प्रयत्न होतो. प्रत्येक वैचारिक छावणीचा एक चेहरा आहे. गांधीची ती कविता आपल्याला आठवत असेल प्रसिद्ध, गांधीजी टिळकांना, फुलेंना, आंबेडकरांना म्हणतात की तुमच्या मागे एक एक समाज तरी उभा राहतो, माझ्या मागे फक्त न्यायालयाच्या भिंती आहेत. तर अशा संमेलनामुळे गांधींचा गट तयार होऊ शकतो का?
म्हणजे राष्ट्रपिता असणाऱ्या या माणसाच्या मागे एक समाज हा आमचा म्हणून म्हणत नाही. आणि हे वैशिष्ट्यपणे, कौतुकपणे आणि न्यूनपणे दुर्दैवाने आजच्या काळात तुमची कम्युनिटी लागते, तुमच्या मागे समाज लागतो. आजकाल समाज हा शब्द म्हणजे थोडक्यात जातीला समकक्ष शब्द वापरला जातो. माझा आपल्याला प्रश्न आहे की अशा संमेलनांच्या द्वारे गांधीवादी बनणं वाढेल का? जे आता एक काळ होता की गांधीवादी म्हटलं जायचं अभिमानाने, मी गांधीवादी आहे, आज ते कमी झालंय, तर तसं काही होऊ शकेल का?
आज जे काही चालू आहे त्याच्यामध्ये लोकांमध्ये एकच दिसत नाही आणि ते म्हणजे समाधान. म्हणजे बेकारी असेल, महागाई असेल, हा भाग वेगळा आहे, पण असं काहीतरी आपण हरवलंय आणि ते शोधतो आहोत अशा अवस्थेत समाज आहे. काहीतरी आपण गमावलंय असं वाटतं.
हो.
आता जात आहे नावाचा जो समूह आहे तो स्वतःला स्वतंत्र राष्ट्र मानू लागलाय.
हो.
मग आपण अशाकडे जातो की याला उपाय करणारा कोण आहे?
हो.
तर ज्यावेळेला 600-700 राजे होते, बादशाह होते, त्यांच्यापासून एक मोठा देश, राष्ट्र जे जगाने मान्य केलं असं राष्ट्र उभं करणं हा गांधीजींचा प्रोजेक्ट होता. आणि मग त्यांनी मार्ग शोधला काय, तिथं त्यांना लक्षात आलं की एवढी विविधता असली तरी सत्य, अहिंसा, अपरिग्रह हे अत्यावश्यक आहे. जगातले सगळे प्रश्न भारतात आहेत, जगातल्या सगळ्या विसंगती भारतात आहेत, आणि म्हणून त्याला जे ते उत्तर शोधत होते त्या उत्तरामध्ये जगाच्या अनेक विसंगतींना उत्तर मिळत आहेत. म्हणूनच युद्ध नको या निर्णयापर्यंत जग पोहोचतंय, पाश्चिमात्य जग. आणि मग ते म्हणतायत की याचा आयकॉन कोण, तर तो गांधीशिवाय दुसरं नाहीच. मार्टिन लुथर किंग आणि नेल्सन मंडेला यांनी सांगितलं की आमचं प्रेरणा देणारा गांधी आहे, म्हणून गांधी हा आयकॉन यांनी घेतला. गांधींनी एक पुस्तक लिहिलं होतं हिंद स्वराज, त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की पाश्चिमात्य संस्कृती ही सुधारणावादी असली तरी त्याचा बेस हा स्पर्धा आहे आणि याचा अंत युद्धात आहे. तर त्याचा राग आला होता म्हणून त्यांना नोबेल प्राईज नामांकन होऊन दिलं नव्हतं. त्यावेळेचे जेवढे विचारवंत होते ते आपला समकालीन महापुरुष कोण, रोमा रोलांपासून बाकीचे लोक, म्हणजे ते त्यातले प्रत्येक जण नोबेल प्राईजवाला वगैरे असं मोठा माणूस होता, त्यांनी नामांकन केलं होतं, पण ते दिलं गेलं नाही कारण पाश्चिमात्य संस्कृती अमान्य करणारा हा माणूस आहे असं मानून. पण आता त्यांना वाटलं की तरी द्यावं, मरणोत्तर नोबेल प्राईज देता येत नाही म्हणून अहिंसा देव. इतकं जग विचार करतंय त्यांच्यावर आणि आपण त्यांना विस्मरत चाललो आपले राष्ट्रपिता मानून. याचं कारण असं आहे की लोकांना धर्माधिष्ठित राज्याच्या नादी लावायचं. आता पाकिस्तानचं काय वाटोळं झालं, आपल्याच देशाचा तो भाग आहे, ते आपल्याला दिसतंय तरी आपण शहाणे व्हायला तयार नाही. मग आपल्याला खोटं सांगावं लागतं लोकांना. म्हणून आता खोट्याला मर्मस्थानी जर संपवायचं असेल, मर्मस्थानी आघात करून, तर त्याला सत्य हाच उतार आहे.
आणि अहिंसा म्हणजे प्रेम, हे गांधींचं अहिंसेचं दुसरं नाव होतं प्रेम. मी तुला इजा करणार नाही, शारीरिक वा मानसिक, हे गौतम बुद्धापासून आहे. हे भारतीय विजडम आता गरजेचं आहे. आपल्या देशाचे तुकडे होतील नाही तर. माझ्या धर्माचं राज्य, माझ्या जातीचं राज्य, माझं वर्चस्व, त्यात पुरुष वर्चस्व पण आहे. हे आपण आता बघतोय की हे वाढतंय, त्याच काळामध्ये बलात्कार वाढताय. पुरुषाला स्त्रीला वस्तू मानायचंय. या सगळ्याच्या विरुद्ध एकत्रित लढा करणारा हा एकच माणूस आहे आणि आपल्या आयुष्यात त्यांनी प्रोजेक्ट पुरा केला. असा देश, त्याचं संविधानाची बीजे टाकली, त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. त्यातही हेच आहे की जोपर्यंत सर्व नागरिकांमध्ये समानता नाही तोपर्यंत बंधुत्व नाही, आणि बंधुत्व तोपर्यंत नाही की जोपर्यंत आपण म्हणत नाही एकमेकांना इजा करणार नाही होत. एक धर्म म्हणत नाही दुसऱ्या धर्माला तुला संपवणार, असं म्हणणं थांबवतो, त्यावेळेला हा देश उभा राहतो. म्हणून देशातला आज बंधुत्व जे आपली संविधानात सांगितलेली मूल्य आहेत त्यांचं मूल्यांचं अवमूल्यन केल्याशिवाय धार्मिक राष्ट्र होऊ शकत नाही. आणि ते करण्याच्या नादात परत देशाचे तुकडे पडणार. कारण जिना आणि हिंदू महासभा त्यावेळीची याच्यामधलं एक वैशिष्ट्य आहे, त्यांना जर एकाला हिंदू राष्ट्र पाहिजे होतं आणि एकाला जर इस्लाम अधिष्ठित राज्य हवं होतं, तर इंग्रजाबरोबर त्याने लढून जसं मागायला पाहिजे होतं, तो लढा त्यांनी केला नाही, ते इंग्रजांबरोबर राहिले. म्हणजे लढण्याची त्यांच्यात कुवत नाही. आणि गांधींनी राष्ट्र मिळाल्यानंतर जिना म्हणाले की याच्यातला एक भाग मला पाहिजे इस्लाम, आणि हिंदू महासभा म्हणाले की आम्हाला हिंदू राष्ट्र पाहिजे, आणि त्यावेळेला ते होते. तर आता हे आपल्या स्वकीयांशी परकीयांसारखा लढा करतायत. धर्माधारित राष्ट्र करणारे लोक इथल्याच लोकांना परकीय मानतायत. तुम्ही मुस्लिम आहात, तुम्ही फार आमच्या देशामध्ये बाहेरून आलात वगैरे, अशा काही गप्पा मारताय. म्हणून गांधींचा राष्ट्रवाद हा एकच उपाय आहे. गांधींचा राष्ट्रवाद काय सांगतो, जे इथे राहत आले, ज्यांच्या बापदाद्यांची थडगी इथं आहेत, ज्यांच्या बापदाद्यांच्या समाध्या इथं आहेत, ते सर्व भारतीय आहेत आणि त्याच्याकरता काही सिद्ध करायची गरज नाही. ते इथे रहिवास करत आले, त्यांचे बापदादे करत आले, म्हणून ते भारतीय आहेत. तर हे परत आणायचे आपण जर नाही केला प्रयत्न तर देशाचे तुकडे होतील, देश अभंग राहणार नाही आणि गृहयुद्ध होईल, याची पण आम्हाला भीती वाटते. बरं, याची जबाबदारी हे टाळण्याची कोणावर आहे? राजकीय पक्षांवर आहे. त्यांनी संविधानाला निष्ठा व्हायला पाहिजे, गांधींना राष्ट्रपिता मानलं पाहिजे, स्वतःच्या विंग पाहिजे, स्वतः संमेलन भरवली पाहिजे, विचार दिला पाहिजे. पण राजकीय पक्ष एकमेकांसारखे होण्याच्या प्रयत्नात आहेत.
म्हणजे भाजप काँग्रेस सारखे, काँग्रेस भाजप सारखे, आणि कोणामध्ये कोणतं तुझं ओरिजिनल रूप आहे हे दाखव म्हणलं तर पाहायला मिळणार नाही. सगळ्यांनी एकमेकांची रूपं घेतलेली. म्हणून नागरिक समाज, म्हणून राजकीय पक्षाबाहेर आम्ही जबाबदारी
सप्तर्षी सर, मी थोडंसं थांबवतो तुम्हाला. आपण राजकीय याच्यापासून नाही तर आपला संमेलन कमी आणि आपण राजकारणाबद्दल बोलत जाऊ, एवढा छान आपला विषय आहे.
नाही, म्हणून आमच्यावर जबाबदारी घ्यावी लागते आम्हाला. हे काही आनंदाची गोष्ट नाही.
हो हो, नक्की नक्कीच. मी डॉक्टर देशमुखांकडे जाईल. डॉक्टर देशमुखजी, या 3 दिवसाचा हे संमेलन आहे, या निमित्तानं अनेक परिसंवाद आणि कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. प्रेक्षकांसाठी थोडं त्याबद्दल सुद्धा सांगाल का की गांधी विचाराच्या सुईनं जो दोरा ओवलेला आहे सगळ्या या परिसंवादांमध्ये, तर गांधी विचार आणि त्या त्या परिसंवादाचा विषय याबद्दल आपण सांगितलं तर बरोबर.
आम्ही हे 3 दिवसीय संमेलन घेत आहोत. ह्यामध्ये गांधी विचारांचे अनेक पैलू कसे लोकांपर्यंत जातील हे आम्ही प्रयत्न करत आहोत. उद्घाटनी सत्रामध्ये 2 मोठे वक्ते बोलतील, ते आपल्यापर्यंत गांधीवादाची मांडणी करणार आहेत. त्या रात्री आम्ही एक संगीतमय कार्यक्रम ठेवलेला आहे, भारतीय संविधान का संगीतमय सफर.
हो
म्हणजे संविधानिक मूल्य आणि त्याच्यावर आधारित हिंदी चित्रपट गीत, साहिर कैफी, शैलेंद्रचे, असा तो कार्यक्रम आहे.
हो
उरल्या 2 दिवसामध्ये आपण 3-4 विषयावर आज फोकस केलेला आहे. सर्वात पहिला फोकस आहे तो आपला शिक्षणावरचा. आजची जी शिक्षण व्यवस्था आहे त्यामुळे लोक कौशल्य शिक्षण नाहीये आणि मुख्य म्हणजे ह्युमॅनिटीज आणि साहित्याकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. केवळ विज्ञान तंत्रज्ञान म्हणजे करिअर आहे आणि केवळ आपल्याला मेंदूला काम आहे, पाठांतर आपण वर भर देतो.
हो
परंतु गांधीजी म्हणायचे की ते शिक्षण खरं जे हाताला आणि मेंदूला समानपणे काम देतं. म्हणून आजची शिक्षण व्यवस्थाला नाही त्यांनी नवी दिशा देऊ शकेल का, यावर काही वक्ते बोलणार आहे.
हो
दुसरं आपण असं की हिंदू मुस्लिम प्रश्न आणि गांधीजी हा परिसंवाद फार महत्वाचा आहे, कारण आज धर्मनिरपेक्षता खूप धोक्यात आलेली आहे असं म्हणत वावगं होणार नाहीये.
हो
धर्मनिरपेक्षता किंवा सेक्युलरिझम हा भारतीय संविधानाचा गाभा आहे असं पुन्हा पुन्हा अनेक जजमेंटमध्ये आलेलं आहे. परंतु आज केंद्र जे सरकार आहे, भाजप सरकार आहे, ते मेजॉरिटीचं सरकार आहे आणि मायनॉरिटी बद्दल त्यांचा एक प्रकारचा आकस म्हणा किंवा दुरावा आहे दिसून येतो आहे. त्यामुळे अल्पसंख्याकांना त्यांचे राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अधिकार मिळत नाहीत आणि त्यामुळे त्यांचा आवाज उरला नाही, व्हॉइस उरलेला नाहीये. त्यामुळे धर्मनिरपेक्षता किती महत्वाची आहे आणि 20 कोटी असलेल्या अल्पसंख्याक समाजाला आपण बेदखल करून चालणार नाही याचं पुन्हा एकदा भान द्यावं आणि खणखणीत सांगावं की आम्ही गांधीजीच्या सेक्युलरिझमचे समर्थक आहोत.
हो
गांधींनी आयुष्यभर हिंदू मुस्लिम एकतेसाठी लढा दिला, शेवटी त्यात बळी पण पडले, त्यांचा खून पण झालेला आहे, परंतु ते तत्व महत्वाचं आहे हे आम्हाला पुन्हा एकदा सांगायचं आहे.
हो
आजचे सर्व राजकीय पक्ष हिंदू हितासाठी म्हणा, हिंदू मतपेढीसाठी हे बोलायचं धाडस करत नाहीत विरोधी पक्ष. परंतु आम्ही नागरिक संस्था आहोत, गांधीजींचे पाईक आहोत, तर आम्ही हे लोकांना सांगितलं पाहिजे.
हो.
आणि आपण हा जो एक धार्मिक उन्माद चाललेला आहे तो कमी व्हावा, त्यासाठी हा परिसंवाद उपयुक्त ठरेल.
हो.
आणखीन गांधीजींचा जो विचार, तर जात, वर्ग आणि लिंग संघर्ष, आपला कास्ट आहे, क्लास आहे आणि जेंडर आहे, ह्या तिन्ही बद्दल जो संघर्ष चाललेला आहे त्यामध्ये गांधीजी किती प्रस्तुत आहेत. आता उदाहरण आपण जर लिंग संघर्ष घेतला तर त्या काळी विधवा विवाहाचा पुरस्कार केला होता आणि बालविवाह हा कोणत्या परिस्थितीत होता कामा नये अशी भूमिका ठामपणे घेतली होती. आणि त्यांनी स्त्रीला एक आध्यात्मिक शक्ती मानली होती आणि ती पुरुषापेक्षाही काही प्रमाणात वरचढ आहे असं मानत होते. आणि हा जो त्यांचा जो निखूट दृष्टिकोन होता आणि मुख्य म्हणजे ते किती स्त्री पुरुष भोगते होते हे जर पाहिलं तर गांधीजींच्या स्वातंत्र्यलढ्यामध्ये तोपर्यंत कधीही भारतामध्ये इतक्या स्त्रिया रस्त्यावर आल्या नव्हता सत्याग्रहासाठी. त्यांनी सर्व स्त्रियांना हिंमत दिली, त्यांना समान लेखलं आणि त्यांची भीती कमी करत त्यांना पुरुषाच्या बरोबरीनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी करून घेतलं. मग हिंदू मुस्लिम महिला असतील, मुस्लिम महिला असतील, हे केलेलं आहे. म्हणून हा एक आम्हाला पैलू दाखवायचा आहे. आणि आज जे स्त्रीकडे आपण पाहत आहोत ऑब्जेक्ट म्हणून आणि त्यामुळे तिथं शोषण होत चाललंय, ते वाढत चाललेलं आहे आधुनिकच्या नावाखाली, ते किती चुकीचं आहे. त्यासाठी आपल्याला स्त्री पुरुष समानता किती महत्वाची आहे आणि तसे गांधीजींनी जे विचार केले होते किती महत्वाचं सांगायचं आहे, हा एक आम्ही करणार आहोत.
हो.
त्यानंतर मी आणि गांधीजी म्हणजे आजचे एक पत्रकार म्हणा, उद्योगपती म्हणा, मुस्लिम विचारवंत म्हणा, हे गांधीकडे कसे बघतात आणि त्यांचं जीवन आणि आजचे प्रश्न आणि गांधीचा ते दाखवणार आहोत.
हो. हो.
आणि ह्याचा सर्वात महत्वाचा जो एक भाग आहे, माझा आतला आवाज. गांधीजींचा आतला आवाज सर्वांना माहीत आहे. आणि तो आवाज म्हणजे काय की आपण आपली जी मूल्य आहेत त्याच्याशी प्रामाणिक राहायचं, आपलं जे पटतं ते विथ कन्व्हिक्शन काम करायचं, भले जग आपल्याला नाव ठेवू दे किंवा विरोध करू दे, आपण हे करायचं.
हो. हो.
हा आतला आवाज म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर संत तुकाराम तसं सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही विचारले बहुमता, ह्याप्रमाणे हे करायचं आहे. त्यासाठी अतिशय मोठे आहे मेधा पाटकर आहेत, विवेक सावंत आहेत, असे आपण काही नामवंत माणसं घेतलेले आहेत.
हो.
त्यामुळे प्रत्येक माणसाने आपला आतला आवाज ऐकला पाहिजे. तो नेहमी आपल्याला विवेक सांगतो, दिशा दाखवतो, परंतु आपण भीतीपोटी म्हणा किंवा अन्य गोष्टीमुळे तो दाबतो आणि आपण प्रभावपती होत चाललेला होता. सामान्य माणसाने आपला आवाज ऐकला तर ते धर्मवादी होणार नाहीत.
देशमुख सर, या संमेलनाचा जो काळ आहे, ज्या भोवतालात वर्तमानात हे संमेलन होत आहे, जिथे समाजाच्या जाणीवा टोकदार होत चाललेल्या आहेत, हिंसा हा परवलीचा शब्द बनलेला आहे आणि राजकीय हिंसाचाराच्या इतकंच किंवा त्याहीपेक्षा जास्त सोशल मीडियामध्ये होणारा शाब्दिक हिंसाचार, व्यक्ती व्यक्तीमध्ये माजलेलं भौतिकतेचं सोम, सोशल मीडिया, इन्स्टंट सगळं पाहिजे, इन्स्टंट फूड पाहिजे, पैसा पाहिजे. आणि एक गांधीजी होते की ज्यांनी ग्राम स्वराज्य, नई तालीम, अपरिग्रह, आणि त्याचप्रमाणे साध्या राणीचा स्वतःच्या आयुष्यातून त्यांनी ते घालून दिलेलं उदाहरण, आणि मग म्हणूनच त्यातून सगळ्या अख्खी गांधीवादी पिढी निपजली. या दिशेने पुढे जायचं असेल आणि आज हा युवा, आजचा समाज अस्वस्थ आहे आणि त्यातून मग जे अनेकदा युवा पिढीपैकी अनेक जण नोकऱ्या सोडतात आणि एखाद्या कामाला एखाद्या ग्रामीण भागामध्ये जातात, अन्य काही कामं करू पाहतात, या सगळ्यांच्या मागे एक गांधी असतो त्यांच्या मनातला, जो त्यांना टोचणी देत असतो की तुम्हाला याच्यात तुम्ही अडकताय, तुम्ही बाहेर पडा. तर मला ही प्रस्तुतता सांगा की अशा संमेलनांच्या पुढे, म्हणजे 3 दिवसाचं संमेलन झालं की काय व्हायला हवं असं आपल्याला वाटतं, पुढे काय, वर्षभर काय?
या संमेलनाद्वारे आम्ही गांधीजी विचाराची पुस्तक सांगत आहोत आणि त्याचबरोबर आजच्या तरुणांना किंवा ज्यांना काही नवनिर्माण करायचं आहे आणि आज जे चाललेलं आहे ते चुकीचं आहे, असाही आहे आणि आपण आपल्या परीने एक क्षेत्र निवडून त्यात परिवर्तन केलं पाहिजे.
हो.
असा भूमिकेनं जर काम करणार असेल तर त्यांना दिशा देणारा गांधी हा एकमेव विचार आहे. कारण गांधीजींनी सर्व क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. ग्रामविकास असेल किंवा ग्रामीण रोजगार असेल, शिक्षण असेल, नेचरोपॅथी असेल, आरोग्य असेल, त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि हे सर्व कळीचे प्रश्न आहेत.
हो.
आणि त्याचबरोबर आजच्या तुम्ही म्हणल्याप्रमाणे आजचा जो अस्वस्थ आहे आणि काय हिंसक होत चालले आहे, तो शाब्दिक हिंसा करतो आहे, आपल्या व्हॉट्सअप किंवा अन्य ठिकाणी तो ज्या पद्धतीने व्यक्त होतो ते अतिशय अशोभनीय आहे. आणि ह्यामध्ये एकच आहे की हिंसेनं तुम्ही उत्तर हिंसेला दिलं तर खून खराबा वाढतो आणि कोणाचंही समाधान होत नाही, दोघंही संपून जातात.
हो.
तर हे भान आपलं आज नाही राहिलेलं, ते दिलं पाहिजे.
अगदी.
म्हणून हिंसेला उत्तर अहिंसेने दिलं पाहिजे. वाईट कर्माला आपण चांगल्या कर्माने दिलं पाहिजे. वो बुराई करे हम भलाई बरे, नाही हो बदले की कामना, असं जे एक गीत आहे ते गांधी विचाराची प्रस्तुतता आहे.
वा. हो.
आणि गांधीनं जे दिलेलं आपल्याला की तुम्ही एक डोळा जर तुम्ही एका त्यांना फोडला तर तो दुसरा डोळा फोडला असता तो दोघे पूर्णपणे अंध व्हाल आणि हा अंधपणा किंवा आंधळेपणा जगाला मारक ठरणार आहे. आणि हे सर्व जगात पोहोचत चाललेलं आहे आणि युद्धानं हिंसेनं कुठलाही प्रश्न सुटत नाही. त्यासाठी एकमेकावर प्रेम केलं पाहिजे, एकमेकावर समजून घेतलं पाहिजे. म्हणजे एक सामाजिक सौहार्द किंवा बंधुता पाहिजे. आपण इतरांचं ऐकतच नाही, तर फक्त आपण स्वतःच ऐकतो तर आणि आपलं म्हणणं अंतिम सत्य आहे असं नसतं.
हो.
तर ह्या सर्व भान आम्हाला द्यायचं आहे. आणि यातून काही चांगले तरुणाला असं वाटलं की आपण काही विधायक काम केलं पाहिजे आणि त्यासाठी गांधी विचाराचा आपण अभ्यास केला पाहिजे. एवढं जरी आम्हाला साध्य करता आलं संमेलनातून तर निश्चितपणे ह्या संमेलनाची उपलब्धी होईल. शेवटी एकच सांगतो की आम्हाला शेवटी काय सांगायचं आहे, प्यार की राह दिखा दुनिया को, रोके जो नफरत की आंधी, तुम में ही कोई होगा गौतम, तुम में ही होगा कोई गांधी, हे आम्हाला सांगायचंय.
बर. वा. मी सप्तर्षींकडे जातो. सप्तर्षी सर, आता देशमुखांनी एक कविता ऐकवली, पण काही वर्षांपूर्वी झेंडा नावाची एक फिल्म आली होती आणि त्याच्यामध्ये अवधूत गुप्तेने काही वाक्य छान वापरली होती आणि अंगावर पॉप मध्ये शकतात हे शब्द असे होते की जलाने म्हणजे तुम्हाला आग लावण्यासाठी अनेक जण मिळतील, पण विझवण्यासाठी मात्र गांधी तुम्हाला लागेल, अशा आशयाचे ते बोल होते. मला आज आपल्याला प्रश्न विचारायचा आहे जो मी देशमुखांना सुद्धा विचारला की 3 दिवसाचं संमेलन ही सुरुवात आहे. 3 दिवसाचं संमेलन म्हणजे अंतिम ध्येय नव्हे, एक संमेलन हे एका वर्षाच्या हिशोबाने असतं. तर मग वर्षभर याचे एक्सटेन्शन काय असतील, काय त्याचे उपक्रम असतील पुण्यात, राज्यात, कदाचित देशात सुद्धा? सप्तर्षी सर.
डॉक्टर आपलं लक्ष्मीकांत देशमुख यांनी आता जी कविता वाचली ती प्रभावी आहेच, पण म्हणून ते आमचे महाराष्ट्र गांधी स्मारक निधीचे ट्रस्टी पण आहेत, जसे संमेलनाचे अध्यक्ष आहेत तसं.
हो
तर या सगळ्या सहकाऱ्यांवर जो परिणाम होतो त्याचं कारण त्यांच्या मनात जी ज्योत असते त्याच्यावरची काजळी ते काढत असतात. तर अशीच आम जनतेनं आणि जे जे नेतृत्वाच्या पदावर आहेत सामाजिक क्षेत्रात किंवा कुठे, त्यांची काजळी निघावी, मूळ आहेच आपल्यामध्ये.
हो
तर ही आमची कल्पना आहे. आणि त्याच्याकरता प्रवाहाच्या विरुद्ध पोहोचताना पोहायचं असेल शक्ती जास्त लावावं लागते, म्हणून आमच्या आहे त्या शक्तीपेक्षा जास्त दुप्पट शक्ती लावून आम्ही हे संमेलन भरवतो. ते एक मॉडेल म्हणून झालं. आणि जर त्याला तुमच्यासारख्या सर्व लोकांच्या सहकार्यानं यश प्राप्त झालं, त्याचा इम्पॅक्ट झाला आणि तो होईल अशी आशा आहे, तर मात्र महाराष्ट्रामध्ये जिल्हा जिल्ह्यामध्ये संमेलन होतील गांधी विचाराचे, आणि त्यांना काय अडचणी येतील त्या आम्हाला आलेल्या अडचणीचं आम्ही निवारण केलं असलं तर आम्ही त्यांना त्याबाबत मार्गदर्शक राहू शकू. आता याच्यामध्ये एक सत्राचा उल्लेख करायचं राहून गेलं, ते आहे गांधी आणि आंबेडकर. हे दोघंही महापुरुष परस्पर पूरक आहेत, हे आम्हाला महाराष्ट्राला सांगायचं आहे, ओरडून सांगायचं आहे. उगाचच त्यांच्यामध्ये काहीतरी मतभेद होते वगैरे असं सांगण्याचं कारण नाही.
बरं
म्हणून संविधान आणि स्वातंत्र्य संग्राम आणि महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांची मूल्यव्यवस्था एकच आहे.
बरं
म्हणून ते एक सत्र 8 तारखेला आमच्याकडे आहे, गांधी आणि आंबेडकर आधुनिक भारताचे शिल्पकार.
बरं हो
आणि त्याच्यामध्ये वक्ते आहेत डॉक्टर आनंद कुमार, जे याच्यामध्ये होते दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू
बरं
हे होते.
युनिव्हर्सिटीमध्ये, आता गोव्यात राहतात, ते आहेत.
हो हो
राहुल डंबाळे म्हणून आहेत, जे ह्याच विचाराचे आहेत की गांधी आंबेडकर यांच्यामध्ये भेद करायचं काही कारण नाही. ऋषिकेश कांबळे म्हणून आहेत मराठवाडा, तेही असा भेद मानत नाही.
बर बर
हे समजून सांगण्याचं आवश्यकता आहे. आणि याला यश मिळेल आणि याचं मॉडेल म्हणून ही एक मुवमेंट होईल विधायक कामाची महाराष्ट्रभर ठिकठिकाणी.
हो हो.
आणि ते काय एवढ्या थाटाचं आम्ही करतोय म्हणजे इम्पॅक्ट व्हावा म्हणून, बाकीचे एवढं थाटाचं करायचं गरज नाही, त्यातल्या विचारांना महत्व दिलं पाहिजे. अडचणी यायचे की एवढे वक्ते आहेतच कुठे शिल्लक, गांधी तर आता संपले, पण आमच्याकडे 100 वक्त्यांची यादी आहे, नाव पत्ता, तर आम्ही ते कोणालाही पुरवू शकतो.
संपर्क सारखा तुटतोय त्यामुळे पण मला खात्री आहे की प्रेक्षकांना या निमित्तानं किमान या संमेलनाची एक रूपरेषा लक्षात आली असेल. आपण जर का पुण्यात असाल तर आपण या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे, ते कर्तव्य आहे. आपण महाराष्ट्रात अन्य ठिकाणी असाल तर तुम्ही यावं, कारण तुमच्या सद्भावनेची गरज आहे. आणि भारतभरात असाल तर हा सुद्धा एक विचारांचा कुंभमेळा आहे, गांधी विचारांचा कुंभमेळा, त्याच्यामध्ये आणि या विचारांमधलं हे
विशेषतः तरुणांनी यावं.
विचार अमृत हो, तर तुम्ही याला सहभागी होऊ शकता, तर आपण यावं. देशमुख सर आणि सप्तर्षी सर, तुम्ही वेळ दिला. बायोस्कोप मराठीच्या या खास संवादात इथेच थांबूया. पाहत रहा बायोस्कोप मराठी.